संपलेल्या कुस्तीमध्ये पांडुरंग माने सांगली हे पैलवान विजय.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 1 वरती
ज्ञानेश्वर माने
61 किलो वजन गटाच्या सेमीफायनलला सुरुवात होते. स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी आणि विश्वजित सुरवसे अहिल्यानगर
पुरुषोत्तम विश्वचे ब्ल्यू कॉस्ट्युम फर्स्ट कॉल.
निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचं आहे.
ज्ञानेश्वर माळी पालघर पहिला पुकार.
आजच्या या कुस्ती मैदानासाठी तुरुंग अधिकारी बिभीषण तुतारे साहेब आले आहेत, त्यांचं देखील हार्दिक स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये अविनाश शिंदे बीड विजयी झालेला आहे.
आकार नंबर 4 पवार सर, झालेल्या कुस्तीचा रिझल्ट द्या.
79 किलोच्या ना
अभिजित वाघोले अहिल्यानगर रेड कॉस्ट्युम विरुद्ध अंकुश राखडे गोंदिया ब्ल्यू कॉस्ट्युम मध्ये तयार.
संदेश शिपकुले सातारा निळी पट्टी विजय, 79 किलो वजन गट.
सुनील सुनील बोर्दे, ते बाजूच्या पोराला वापर पेपर देण्यासाठी.
अझहर पटेल संभाजीनगर लाल कास्टमध्ये तयार आहे.
नितीन शिंदे
सुजित यादव मुंबई उपनगर निळा कास्टमध्ये तयार.
वजन बी कमी आहे. फायनल घ्यायचे का आता? संध्याकाळी प्रोग्राम मोठा आहे, त्यांच्या फायनल आत्ता सकाळच्या सत्रात घ्या, प्रॉपर रेस्ट द्या आणि दोन्ही फायनल घ्यायच्यात आता. 61 आणि 79 किलो फायनल सकाळच्या सत्रात होणार आहे, पहिला नोंद घ्या. बक्षीस वितरण सायंकाळी. महाराष्ट्र केसरी गटाचे राऊंड होणार आहेत, म्हणून तुमच्या फायनल सकाळच्या सत्रात होणार आहे.
प्रवीण पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे. 79 किलो वजन गट मात्याकडे क्रमांक 2 वरती विरुद्ध ऋषिकेश शेळके अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये आपण यायचं आहे.
आणि
पवन गोरे लातूर लाल पट्टीमध्ये या विरुद्ध प्रताप माने कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये आपण यायचं आहे.
पुरुषोत्तम विस्पुते
नाता पवार सांगली लाल पट्टीमध्ये विरुद्ध अविनाश शिंदे बीड निळ्या पट्टीमध्ये आपण यायचं आहे.
धुळे अभिजित वाघुले
रेड रेड एक कोच एक कोच.
अहिल्यानगर. अंकुश राखडे गोंदिया ब्ल्यू कास्ट्यूम.
प्रवीण पाटील लाल पट्टीमध्ये चला विरुद्ध ऋषिकेश शेळके अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये चला.
यश
मात्या क्रमांक 2 वरती 79 किलो वजन गट
पाठीमागे सारखा एकानं कोचिंग करायचे,
क्वार्टर फायनल.
प्रॉपर किट मध्ये यायचे, कोचिंग करणार आहे.
चालू कुस्तीनंतर 61 किलो वजन गट माती विभाग सेमीफायनलला सुरुवात होईल. स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टीमध्ये हजर राहायचंय आणि विश्वजित सुरवसे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचंय माती आखाडा क्रमांक 1 वरती.
79 किलो वजन गट माती विभाग आखाडा क्रमांक 2 वरती क्वार्टर फायनल लढत. अगदी प्रेक्षणीय अशा लढती.
पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक 2 वरती पाहुणे असतील सुहासजी शिरसाट, दत्ताशेठ खैरे, अनिल भाऊ वाणे, गणेशराव भदर. चला कुस्ती लावा तिथं.
Ajay Kapde Kolhapur
Babasaheb Kagalkar.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केले
माती आखाडा क्रमांक 2 वरती
सूरज माने, ठाणे ग्रामीण हे पैलवान विजयी.
61 kg quarter final. Ajay Kapde Kolhapur red costume विरुद्ध रमेश इंगवले कोल्हापूर ब्ल्यू
सचिनराव पवार.
अझर पटेल लाल कास्टूममध्ये या.
कॉस्ट्यूम तयार.
सुजित यादव मुंबई उपनगर निळ्या कास्टूममध्ये.
जितू बनकर, जितू बनकर या आतमध्ये माती आखाड्यावर या. या तुमच्या जोडीदारांना घेऊन या. चला जितू. संजयजी शिंगाडे सांगली, आपल्याला देखील विनंती आहे की त्यांनी माती आखाडा क्रमांक 2 वरती यायचे. आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये रवी यदमाळकर वाशिम.